नमस्कार मित्रांनो, आज आलोय खास बैलगाडा क्षेत्रातील अपराजित योद्धा सप्तहिंद केसरी लक्ष्याला भेटायला त्याच्या गोट्यावरती वाटेगावमध्ये. बंदीच्या आधीचा काळ जवळपास 7 ते 8 वर्षापूर्वीचा काळ लक्षाने असा गाजवला होता की लक्ष आणि मोठा लक्ष आणि छोटा लक्ष बघण्यासाठी खूप गर्दी व्हायची मैदानामध्ये. जिथं जाईन तिथं प्रेक्षकांची खूप गर्दी असायची आणि जवळपास खूप अंतर टाकायचा असा तो वेगाचा बादशाह म्हणून ओळखला जायचा तो म्हणजे लक्ष. पब्लिकला असू द्या किंवा कुठनं पण गाडी लागू द्या, पण निकाल घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. आणि जवळपास एक वर्ष जवळपास छोटा लक्ष मोठा लक्षाची गाडी पळालेली. आज लक्षाचं वय जवळपास 23 वर्ष आहे आणि 23 वर्षामध्ये जवळपास त्यांनी मालकासाठी खूप असं कमवून दिलेलं आहे आणि आज त्याला बघण्यासाठी खूप लोक येतात आहे आणि आज आम्ही पण त्याला भेटण्यासाठी आज त्याच्या गोट्यावरती चाललेलो आहे. तर चला बघूया आज कशा प्रकारे त्याची तब्येत आहे, मालकाशी जरा थोडंसं बातचीत करूया, त्याचा थोडासा इतिहास जाणून घेऊया. तर चला मग.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू आहसी देहातुनी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कसा होता एक मोठा लक्षाचा प्रवास आम्हाला सांगा थोडा. आज त्याचं वय 23 आहे, तर कसा होता त्याचा आतापर्यंतचा प्रवास?
प्रवास म्हणजे एक नंबरच प्रवास होता त्याला. त्याला काय कवा त्याने तकलीफ दिली नाही. म्हणजे पळवाय नेला तरी आपलं समाधान करणार, अड्ड्यात गेला तर कवा त्यानं आपल्याला खाली बघून दिलं नाही.
किती वर्षाचा असताना तुम्ही हे घेतला होता त्याला?
आम्ही एक 2 वर्षाचा असताना घेतलेला आम्ही.
2 वर्ष. सुरुवात कशी झाली त्यावेळेस म्हणजे?
सुरुवात म्हणजे आपली घरची गाडी पळत होती.
हम्म.
लपेट नाक्यावर एक आपण वासरू घेतलं होतं आणि ही वाघवाडीतनं घेतलं होतं संत मामापासून.
हम्म.
मग ते आपली घरची गाडी पळत होती. एक 4-5 अड्डा घरची गाडी पळवली आपण वासरा वासरांची, एक एक नंबर केला.
एक 9-10 वर्षाचा काळ असेल.
हो, 9-10 वर्षाचा.
9-10 वर्षामध्ये एक अपराजित जोडी पळाली, छोटा लक्ष आणि मोठा लक्ष.
हा, पुन्हा छोटा लक्ष आणि मोठा लक्ष पळवायला लागलो आम्ही. त्या टायमाला काय असलं काय नव्हतं live काय, त्यामुळं काय.
एक वर्ष जवळजवळपास पळत होती ती ना गाडी?
एक दीड वर्ष, एक वर्ष दीड वर्ष तोच पायरा पळत होता.
कसं काय झालं ते एक म्हणजे पैरा कसा काय जुळला होता? आणि आजकाल आपण बघतो बैलगाडा क्षेत्रामध्ये पैरे तुटतात जास्त नाही का, आणि जास्त दिवस ती गाडी पळवली जात नाही. आज मोठा लक्ष आणि छोटा लक्ष ही गाडी जवळपास एक वर्ष पळत होती.
हो, एक वर्ष पळत होती म्हणजे पहिल्या काय आता काय झालंय, आता वायदीमुळे पैरवी फुटते.
हम्म.
पहिलं मॅनेजर नव्हतं, आता मॅनेजर लय झालं, म्हणजे मालकाड काय नाही आता.
हम्म. हम्म.
त्यामुळं पहिलं पैर फुटायचं नाही, तर वर्ष वर्षभर पायरा राहत होता.
किती दिवसांनी पळवायचं लक्षात तुम्ही?
हे आदत होता तेव्हा आम्ही 15 दिवसांनी पळवित होतो आणि दुसरा झाल्यावर पुन्हा 8-10 दिवसानं, 10 दिवसानं, 8 दिवसानं पळवायचं.
हम्म. हम्म.
तेव्हा अड्डा लय दाट नव्हतं ना, महिन्यात एखादा अड्डा असायचा.
हम्म. आता वय 23 वर्ष आहे त्याचं.
23 वर्ष आता.
आणि जात कोणती ती करायची म्हणजे?
ही जात धनगर खिलारी जातीला बैल आहे. ही म्हैसू बिसूचं काय नव्हतं,
काय होतं त्याचं स्ट्रक्चर वगैरे कसं होतं, शरीर स्ट्रक्चर?
तरी बरे खट होत पहिलं, कवा त्याला औषध पाणी करायला लागायचं नाही. पळाला तरी एखादा दाट पळाला तर आपला ऊन पाण्याने ह्यानं शेकायचा.
सगळ्यात मोठा अड्डा कुठे भरला होता खरं?
सगळं मोठं मोठं पुसेगाव, कोरेगाव, आमचे कराडकोळ, तिकडं पुण्याकडे तुमच्या देवाची उरळी, वडकी, हे सगळं एक एक नंबर त्याने केले.
हम्म. हम्म. त्याच्यातलं सगळ्यात आठवणीचं मैदान कोणतं तुमचं?
सगळ्यात आठवणीचं पुसेगावचं एक मैदान आणि देवाच्या उरळीचे एक मैदान,
हम्म.
पुन्हा आळसूनचं एक मैदान.
त्यावेळेस किती रुपयाची असेल अंदाजे ती शर्यत, सगळ्यात मोठी शर्यत?
सगळ्यात मोठा अड्डा म्हटलं तर कोरेगावचा झाला. बुलेट बक्षीस होती तेव्हा, काय लय बक्षीस नव्हती.
कोण होतं त्याच्याबरोबर त्यावेळेस?
त्यावेळेस आपली घरची गाडी होती, मोन्यान लक्ष होता.
मोहन लक्ष.
वासराक आपलं घरचं होतं दुसरं, चांगलं पळत होतं, ते मोन्या नाव त्याचं.
आज छोटा लक्ष आला होता भेटायला?
आला होता आज.
कोण कोण आलं होतं घरी?
ती नितीन ती होती, ती छोटा लक्ष घेऊन आलेली. त्या दिवशी बकासूर आला होता 25 तारखेला.
त्यावेळेस म्हणजे एक काळ असा होता त्याचा की त्याचा जो वेग होता म्हणजे लय अंतर टाकून पळायचा तो.
हो, अंतर होतं, कवा घासाघास झाली नाही.
साधारण
कायम 3-4 3-4 शेकड्याचं अंतर कायम राहायचं. गट असू द्या, सेमी असू द्या, फायनल असू द्या.
बैलाला आराम कधी द्यायला चालू केला तुम्ही?
आता 4 वर्ष झाला आम्ही बंद केलाय बैल पळवायला. पळत होता बैल, पण आम्ही बंद केला का तर पुन्हा उतारता वयाला लय दमणूक होती बैलाला, म्हणून आपण पळत पळतच बैल बंद केला.
4 वर्षामध्ये कसा कसा त्याचा व्यायाम वगैरे कसा घ्यायचा आपण?
या बीएम काय नाही, एकदा बंद केला की बंदच.
काय ना?
कवा आम्ही सकाळला झोपला नाही, त्याला अवताला झोपला नाही, कवा पवनी नाही. हाय असा नुसता वैरण घालायची, रतीब चारायचा, सांभाळायचा.
कोण कोण आलं होतं? कोण कोण आलं होतं भेटायला?
आता भेटाय सगळी आली, ज्याला कळेल ती येतेच.
आता 2-3 दिवसापूर्वी देवबा कसं रूपाने येऊन गेला.
हो, 25 तारखेला बकासूर येऊन गेला. आता आज लक्ष आला होता. आणि अशी दुसरी तो शेण्यात लेक रायबा म्हणून आहे, तो आला होता परवा दिवशी. आता आज तो शिरा लेक सरजा म्हणून आहे, वासरू आहे, तो एक आला होता आज. अशी 4-5 बैल येऊन गेली ती भेटून. आता मथुर बी येईल.
मथुर कधी येणार?
मथुर आता येणारा जरा त्याची तब्येत बिघडल्या, त्यामुळे येईल मथुर.
कोणकोणत्या बैलांबरोबर पळायला खरं लक्ष?
लक्ष्या तसा बऱ्याच बैलांच्या बरोबर पळाला. लय लक्षाची एक गाडी पळाली, सोन्याची न लक्षाची एक पळाली, ती आपली घरचीच होती, सोन्या घरचाच होता. पुन्हा औरंगाबाद मधनं 2 आणली होती, म्हणजे चाळीसगाव मधनं. चाळीसगावची पण 2 बैल होती, तेज आणि सोन्या, त्यांच्यावर बी पळाला बैल.
त्यावेळेस लक्षाला वेगाचा बादशाह म्हणून ओळखलं जायचं, खूप चर्चा असायची लक्षाची त्या काळामध्ये. एक काळ त्याने असा गाजवला होता की त्यावेळेस असं आलतं का खरेदीसाठी उच्चाकी मागणी?
खरेदीसाठी आली होती मागणी, 92 लाख रुपयाला मागितली होती त्या टायमाला.
92 लाख का?
हा, पण आम्हाला द्यायचा नव्हता ना बैल. मरेपर्यंत आपल्या दावणीला ठेवायचा असं आपली इच्छा होती पहिल्यापासून. का तर त्यानं आपण कोण आहे माहित केलं, त्यानं आपलं गाव माहिती केलं, वाटेगाव कुठं आहे लक्षानं.
कोण आलती खरं ती मागणी काय?
मागणी बरीच मागित होती ती.
हां.
राजू जवळकर म्हणजे शेठ आहेत पुण्यातलं, ती मान्याचा मालक, तिने पण मागितला होता.
कितीपर्यंत मागितलं त्यांनी?
तिने 92 लाख रुपये मागितला होता.
92 लाख. कसा होता तो प्रसंग, म्हणजे त्यावेळेस एवढी मागणी अशी?
तेव्हा म्हणजे मुंबईत बी बैल पळत होता, शर्यत एकही हारत नव्हता.
हम्म. हम्म.
घाटा मांडला तर घाटावर बी एकही अड्डा त्यानं घालवला नाही, एकच नंबर करणार. तेव्हा काय एवढ्या किमती नव्हत्या बैलांच्या,
हम्म.
पण त्या शेटनं मागितला होता.
तो बरोबर भरपूर लांब लांबून पब्लिक येते भेटण्यासाठी, त्याचे चाहते वर्ग.
आता लय लांब नाही ते पाक नाशिक, औरंगाबाद, इकडं पाक कोल्हापूरच्या पुढनं.
हम्म. त्याची पैदास झालेली आहे ना छावा?
हा, पैदास आहे इथं आपल्यापाशी एक.
कसं आहे पैदास, कशी आहे छावा?
पैदास आहे, दिसते आता, दिसताय तरी बैलागत, पण बैलावडं नाव होयाच नाही कोणाला.
हां. नाही. किती महिन्याचं झालंय वासरू आता?
8 महिने झाले.
एकच वेळा पैदास एवढीच?
एकच आपल्यापाशी आहे, बाहेर आहे ती 2-3.
बाहेर दोन तीन. आता म्हणजे जे लक्षाचं जे स्पीड होतं त्यावेळेस नाही का, तसं स्पीड दिसते का आता कोणत्या बैलांमध्ये का नाही?
आता बी स्पीड मध्ये बैल पळते ती, पण त्या टायमाला कसं होतं, गाड्या कमी होत्या, मग आपल्या गाडीला सगळ्यात ज्यादा स्पीड लागणारे अंतर टाकून गाडी लागत होती.
हां. हां.
आता काय झालंय, आज जर एक नंबर केला तर उद्या गटाला त्याला कोणतरी मारतंय या.
हां.
अशा गाड्या म्हणजे पळणाऱ्या बी लय गाड्या झाल्या त्या, बैल बी लय पळणारी झाले ती.
हम्म.
त्यामुळे आता 8 न 9 न 10 न गट पळते.
हम्म.
त्या टायमाला 4 न गट, 3 न गट, 2 न गट असं होत होतं. म्हणजे ज्याचा तो काळ असतो, आता त्या काळात ह्यानं गाजवलं. आता तसं आता ह्या काळात बाकी आहे, मथुर आहे, आता तो नवीन एक सर्जा झालाय घोटचा, तो हरणी आहे, अशी बैल आहे ती पळणारी.
हम्म.
पण आता लय बैल पळणारी झाली. त्या टायमाला कशी ही दोनच बैल लय फुल गतीची, लक्ष लक्ष.
लक्ष लक्ष. जास्त करून मुंबईत बिनजोडला पळाला का?
जास्त मुंबईत बी पळाला आणि इकडे बी घाटावर बी पळाला.
हम्म.
एक महिना मुंबईत पळाला तर एक महिना इकडे घाटावर बैल पळवायचो, वा म्हणजे वातावरण पलटी होण्यासाठी.
आणि आता आपलं बघू तो 23 वर्ष वय आहे बैलाचं.
हो.
पण मेन खुराक काय असतो बैलाला, म्हणजे त्यावेळेस तुम्ही काय काय द्यायचे असे?
खुराक काही गव्हाचं पीठ, मक्याचं पीठ, उडदाचं पीठ, उडीद डाळ हे असं खुराक होतं.
हम्म.
पुन्हा आदनं मधनं बदम चारायचो.
हम्म.
एक महिना वर्षात नुसतं बदमाचा खुराक चारित होतो.
तुमच्या दावणीला भरपूर वासरं बिसरं पण आहे.
आता आहे ती वासरं 10-15 वासरं आहेत.
आता किती म्हणजे खरेदी वगैरे कुठनं झाले का, तयार करता तुम्ही?
आम्ही तिकडनं आणतो बेंगलोरासनं.
बँगलोर. तयार कशी केली जातात वासरं तुमची?
तयार होते ते, आपण मेहनत घ्यायची, फेरं द्यायचं, खायचं, आरायचं.
असं आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगसान सप्तेंद्र केसरी लक्षाबद्दल? आज चाहते वर्ग लय लांब लांबून येतात आणि आपण म्हणजे प्रत्येक जसं एक काळ होता त्याचा 9-10 वर्षाचा काळ होता, तर सोशल मीडिया कमी होती, जे व्हिडिओ यायचे ते थोडेसेच नाही का सोशल मीडियावरती व्हायरल व्हायचे, त्यामध्ये बघितलं जायचं. आम्हाला पण एक आवड लागली होती बैलगाड्यामध्ये आणि एक उंचांकी मागणी गेली होती नाही का.
हा.
ज्यावेळेस पुण्यातले राजूशेठ जवळेकर यांनी 92 लाखाला मागितलं, त्यावेळेस आम्हाला पण वाटलं की लक्ष कसं आहे नाही का, नेमका एवढी मागणी केली. काय सांगसान आज लक्षाबद्दल, काय सांगसान?
याच्याबद्दल म्हणजे ह्यो जेव्हापासून घेतलाय खोंड संता मामन वाघवाडीच्या त्या दिवसापासून आतापर्यंत आम्ही संघच आहे. आणि ह्यो बैल जेव्हा जेव्हा मैदानाला असायचा तेव्हा मी पुढं असायचो, बैलाला बैल धराय. तर भाऊ सांगायचं बैल सॉल संपल्यावर 200-300 फूट खाली थांबायचो मी पुढं. मग सॉल संपल्यानंतर 200-300 फूट पुढे गेल्यावर बैल गती कमी करायचा, तोपर्यंत थांबायचा नाही बैल. मग पुढे बैल धरायला मी प्रत्येक मैदानाला या बैलावर असायचो. मुंबईत कधी कधी नसायचो, पण इथं 3 फेऱ्याला मैदान असल्यावर कायम बैलावर मी असायचो.
सुट्टीला वगैरे तुम्हीच असायचे?
नाही, पुढे निकाला, पुढे धरायला बैल असायचो.
पुढे निकाल. किती लांब म्हणजे निकालापासून किती लांब गाडी?
16 पासून खाली एक 300-400 फूट जायला पुढे उभा राहायला.
बरं आहे.
हा, पण बैलाचं एक वैशिष्ट्य होतं, त्याला हार म्हणजे माहितच नव्हती. बैल पुढे गेला 200-300 फूट, 400 फूट, बैल तिथनं बावून वाटला नाही, दुसरा बैल जर थांबत नव्हता तिथनं वाटला की बैल गाडी फिरून त्याच्याकडे जाणार पळवत. तर बैला पहिल्या पण सवय होती, एकदा वळला की बैल इकडे तिकडे बैल वाढायचा नाही, डायरेक्ट तेज पशीच. मग निकालात काय म्हणजे रडारडी नव्हतीच या बैलाची.
तुमची आवडती शर्यत कोणती एखादी की ते मैदान आज पण आठवण येते तुमच्या?
याचं आवडतं मैदान म्हणजे आळसूनच, दिलीप शेठच्या बनशी बरोबरच.
कसं होतं काय माहिती?
तेव्हा सीमेला गाडी चांगली होती, त्यात नाव काय गेलं ह्याच्यावर पळणाराच बैल होता.
हां.
आणि तेव्हा एक टॉपला बैल पोहोचा एकाम शिरम्याचा बाज्या, ते सीमेला गाडी होती कडला आणि ही गाडी होती मधी 4 नंबर तासा. तो फरक म्हणजे असा फरक होता त्या गाडीचा एक, आता फरक काय ते मी बघितला नाही अजून, आणि तसा बघायला गावणारच ना आम्ही हाय तो पत्र गावत नाही तो फरक बघायला. 200 फूट अंतर होतं सीमेला त्या गाडीत, आणि फायनलला बी 100 फूट अंतर असायचं बैलाच कायम. अंतर म्हणजे कसं या बैलाचं एक वैशिष्ट्य असं आहे, म्हणजे आता पण बैल पळते ती, माझ्याकडे पण नंबरची बैल असते ती, पण मी अजून बी आवर्जून माणसाने सांगतो, कुणी कुणी बघितलेलं नाही लक्ष्या, पण ज्यानं लक्ष्याला बघितलाय पळताना तो माणूस सांगू शकतो लक्ष काय होता ते, बरोबर. आताची पोरं बघतात बैल, आणि आता बैल बंद आहे, पळत नाही, बरोबर, घरी बसून आहे. पण लक्षात असं होतं, आटीतटी शर्यत असली समजा पहिल्या मैदानात थोडा एक अर्धा छकडाभर अंतरान जरी आपली गाडी बसली असली तर पब्लिक खुश होत होतं. त्या माणसाला परत काय वाटत होतं, आपण दुसऱ्या मैदानात चांगला पारा करून लक्षाची गाडी मारू. जेव्हा ती गाडी मारायची माणूस येत होता ना लक्षाची, तेव्हा कमीत कमी 50 फूट 70 फूट अंतर द्यायचा बैल. बैलाचा म्हणजे अंदाजच नव्हता पळायचा. आणि बैल म्हणजे आता जी बैल पळतात, म्हणजे आता पण टॉपला बैल पळतात, बरोबर. हे ड्रायव्हर काय करतात, जाग्यापासून बैल हाणतात. तो जो टॉपला बैल आहे तो जाग्यापासून बैल हाणतात, तरी पण निकालात कधी कधी ती गाडी मार खाते किंवा निकाल बघायला लागतो स्क्रीनवर. या बैला तसं नव्हतं, भाव या बैलाला लय हाणत नव्हतं. खालनं कसं याला 2 उड्या कमी होती, 2 उड्या कमी असल्यामुळे गाडी वास लागणार भाव नुसतं लक्ष लक्ष म्हणून 2 डाव बैलाला काढून घेत लागणार, हा नाही गरजच नाही बैलाला. आणि अजून पण ते व्हिडिओ बघा तुम्ही, तर या बैलाला कडवर किंवा मारलेला नाही भावनं. बाबा निकालापासून चिडाचिडी झाली आहे गाडीची आणि निकालात येऊन लक्षात निकाल घेतला असं नाही, हाणाची गरजच नव्हती. एक 2-4 उड्या भावून काढून घेतला ना लक्ष लक्ष म्हणून, मग हाणायचं नाही, कडजाचा बैल पळायला पाहिजे फक्त. आणि जरी कमी जादा बैल पळाला तरी बैल आणत होतं सगळं उचलून. आताच्या बैलांचं तसं नाही.
त्यावेळेस प्रचंड गर्दी असायची पण लक्ष लक्षाच्या गाडीला,
लक्ष लक्षाच्या गाडीला बी असायची. आणि लक्ष एकटा जरी पळाय दुसऱ्या बैलावर असला तरी गर्दी असायची बैलाकडे. बैल कसा मग तवा पण गाड्या पळायच्या, महेश शेठचा बैल पळायचा कन्हैया टाडालीचा, परत सोनारपाड्याचा मानक्या पळायचा, आणि ह्यो लक्ष एक पळायचा. मग परत भुसकाट म्हणून एक सोन्या होतं, राजा एक भाऊन घेतला होता काळा, परत राजापूरचा सोन्या एक होता शारदा पाटलांनी घेतलेला, आणि तेजा एक होता. तो 4-5 बैला तो बैल असला का नाही गाडी होयाची, जो मार खायचं बांधगड लक्ष जिथं झोपलाई तिथं शर्यत जिकायचीच. फक्त एका शर्तीला घासाघास झाली घेसरच्या मैदानात, मानक्या सोनारपाड्याचा आणि कन्हैया होता, आणि डाव्या साईडला लक्ष लक्षाची गाडी होती. बारक्या लक्षानं दाबादाबी केल्यामुळे निकाल घासाघास झाली होती. तेवढी एकच शर्यत घासाघाशीची, नाहीतर मग फरकच काही मैदानाला.
आज एक व्हिडिओ बघितला मैदान रिपोर्टरने टाकलेला, आज महाराष्ट्र गौरव जीवन पुरस्कार म्हणून जाहीर केलेला आहे लक्षासाठी.
ह्याच्यासाठी काय करेल तेवढे कमीच आहे. का तर मी तुम्हाला काय सांगतोय, मी आतापर्यंत म्हणजे ह्या बैलाला संतामामा जेव्हा बाजारात आणला, सोमवारी वडगावच्या बाजारात या बैलाला आणला होता, त्या दिवशी मी तिथंच होतो 4 वाजता संतामामा आणला तेव्हा. आणि परत तिथनं मग इकडे भाऊगड बैल आला, मग बैल पळायला आला इकडं, तिथं पळाला होता एक दोन दोन तीन मैदान केले, तिथं कोण तयार झाला. आणि परत इकडे जी आला ती मग कायम आम्ही संघच बैलाला, या आसपास संघच आहे. ह्या बैलाचं कसं आहे, ह्या बैलाचा रेकॉर्ड कोण मोडू शकत नाही. म्हणजे आता इथनं पुढे पण बैल भरपूर होतील, पण ह्या बैलाचं अंतर कोणाला जमणार नाही. तो बैल असा होता की एक मैदान आहे बघा, अनपळच्या फाटीवर मैदान व्हिडिओ आहे बारक्या लक्षाचं ह्याचं, निम्म्याच्या मागं गाडी आहे ती व्हिडिओ पण आहे बघा युट्यूबला, बारक्या लक्षाचं ह्याचं.
आताच कसं होतंय, जरी एक नंबरचा बैल असला तरी निकालात घासाघाशी होती, सीमेला टाकाटाकीत गाडी लागते. तसं या बैलाच नव्हतं, झोपला की लागली. आणि जर कडन आला उजव्या कडन बाहेरनं बाहेरनं आल्यावर भाव 100% सांगणार आज फरक जास्त असणार. गाडी मध्ये असला तरी फरक टाकायचा, पण भाव कडन असल्यावर म्हणा आणि खाली जावा, 4-5 जण आम्ही पुढे थांबायचो, निकाला पुढे एक 300-400 फूट थांबायचो. भावा म्हणा अजून खाली थांबा जरा जाऊन 100 फूट. तर बैल कडन असला ना माणसाच्या अंगावर असला लई वाहायचा पब्लिकवर आला की उजव्या साईडनं मग काय नंबर फिक्सच बैलाचा.
पब्लिक.
नंबरला म्हणजे चिडाचिडीन असं काय नव्हतं. गाडी आणली तरी त्याच्या माग गर्दीच पुढे उभा राहायची, का तर माणसाला फायनल खाली गेले लक्षाकडे आम्हाला एक नंबर फिक्सच आहे. तो पण वेग होता.
भरपूर कमेंट येतात या की नाही का लक्षाची जी व्यसन आहे, व्यसनीबद्दल, म्हणजे व्यसन काढली पाहिजे असं.
व्यसन काढायचीच आहे, पण जरा मारतोय अजून तो.
मारतो.
जरा एखादा कसं बसताना ही शिंग बिंग हलवलं म्हणून काढत नाही.
आता पोरं येते ती पोरं मुंडक मांडीव घेते ती फोटो काढायसाठी, एखाद्याला शिंग लागेल.
असं.
परवा दिवशी एक जणाची पॅन्ट शिंग असली.
हां हां.
व्यसन काढायचीच आहे तिची.
बैल म्हणजे चिडकाला होता ह्यो. लय रागीट. पेडगाव फाटीहून सुटून पेडगावात गेला होता. शर्तीला आम्ही गेलतो बैल घेऊन इथून, आणि आधी 8-10 दिवस फेरणं नव्हतं बैलाला. मग आम्हाला पुढे बैल धरला होता. भाऊ म्हणले एक चाबूक टाकतो बैलाला, पण त्याला कवा चापकाची गरज लागली नव्हती. पेडगावात एकदा बघितलं आम्ही भाऊन चाबूक टाकलेला बैलाला. पाठीकडे गेला तिथनं जी वळून आणला भाऊन मागणं चाबूक टाकलं, गेलं पेडगावात सुटून. लागलं तो पायाला तवा शर्यत कॅन्सल झाली, माग आणला होता तवा. तवा एकदाच, नाही तर भाऊ पुढं असल्याशिवाय बैल जात नव्हता फाटीकडनं, तर पळून जाया सुटून हातात. थोडं चाबूक घेऊन चालायला लागायचं भाऊला. काय आत्ताची बैल कशाची, आत्ताच नाही.
दावणीला आता भरपूर वासर आहे नाही का?
हा,
पायदास कशी वाटते छावा?
फायदाच आहे, पण हे इतिहास होत नाही हो.
नाही बाई.
हे वेगळा विषय होता या बैलाचा. म्हणजे याला कसं होतं, भाव आदल्या दिवशी सांगायचं उद्या अंतर लय असणार. तेव्हा गाड्या पण होत्या, फडकेश्वरचा पाहिजे एक होता, ती जी मानक्याची गाडी पळत होती. परत आनंदाप्पाचा राजा, गौतमबाई सरज्या, अमोल आंबेकरांचा वडकीचा, ती गाडी पळायची. तेव्हा पण ड्रायव्हर पण दिग्गज होतो, हानू ड्रायव्हर ही डोंबाळवाडी ही गाड्या चांगली आणायची ड्रायव्हर. पण हे बैल असला कसं टेन्शनच नाही हो आपल्याला. वन मॅन शो काम करायचा बैल.
त्याच्यात सगळ्यात चांगला गुण काय वाटला तुम्हाला आतापर्यंत?
चांगलं मग ते अंतरच गुण एक चांगलं, त्याचं फरक परत होणे नाही तसा.
आपल्याकडे बैल आहे ती एक नंबरची, पण तसला फरक नाही. चिडाचिडी होती निकालात, तसं रडारडीच निकाल या बैलाच नव्हतं. पण काय झालं, एक दोन तीन मैदान बॅडलक झालं होतं, म्हणजे गाडी बाहेर गेली होती बैलाची. आणि परत गारडीला एक बिनजोड झाली. तवा एक दोन मैदान दिलीप ड्रायव्हर होतं आणि पळ्यात पहिल्याच्यानं गाडी गेली बाहेर, सीमेला उजव्याकडून गाडी होती. आणि एक परत दोन मैदान पळवल्या, भाऊ म्हणले उजव्याकडनं शिर्तीला बैल पळवायचा म्हणून मोठी शर्यत केली होती गारडीला. उजवीनं बाहेर ह्यो पळवला होता आणि SK Patil Betawade Shambhu डावीनं आतनं. तेव्हा अर्ध्या आट्यात गाडी ठेवली होती. जालनाचा बैल होता पक्के पाटलाचा आणि फडके शर्टचा बाईजा होता. पलीकडे विठ्ठल ड्रायव्हर होता आणि इकडे भाऊ होता.
आता सगळं म्हणजे बसूनच चारावं लागतं त्याचं.
आता बसून
पायाला तिथं लागलं होतं का
तिथं ऑपरेशन झालेलं पेडगावात पडलेलं.
ऑपरेशन?
तडगाव तिथं जरा शिरला मार लागला होता, ती कट झाली शिर, तेव्हा मग ती शर्यत कॅन्सल करून बैल घराला आणला होता. डांबरीहून घसरून पडला होता पुढे पळत जाताना.
शरीराने खूप मोठा होता म्हणजे.
असा बैल नाही म्हणजे लांबडा पल्ला लई होता हो, पल्ला भरपूर बैलाला आणि फाउंडेशन लई मजबूत, नक्क्या बिक्याने मजबूत बैल, पल्लबाज बैल.
घेताना काय बघितलं होतं खरं म्हणजे?
भाऊजी होती.
घेताना काय आपला पळाला होता बैल तिथं, म्हणजे वासरू पळत होतं चांगलं. आपल्याकडे आल्यावर आपल्याकडे एक वासरू होतं, त्याला वासरू लागत नव्हतं. म्हणलं ही वासरू घेतलं तर आपली घरची गाडी पळेल चांगली. ते आपल्याकडे आल्यावर पहिरं होईत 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 गेल्यावर गेला बैल एक नंबर.
पहिलं एक बैल पळत होता टॉपचा, गोपूतचा राजा. तेव्हा जयराम स्वामी वडगावच्या मैदानात हिनं गाडी मारली होती, तिथनं बावून बैल घातला होता. आता इथं आले उत्तम सावकर म्हणून नखऱ्या बैलाचे मालक, ते नखऱ्या आणि लक्ष्या होता, ह्यो बी आदत होता आणि त्यांचा बी आदत होता. आणि तेव्हा राजाची गाडी टॉपला पळायची. जयराम स्वामी वडगावात गाडी मारली होती बैलांना त्या अंतरानं.
आणि चार नगच रावत करतो काय बघ.
बैलाच खासियत काय होती, कडचा बैल जरी कमी जादा पळाला तो बैल फक्त गळ्यात पडला तर बैल लावतच होतो गाडी घेऊन. आणि शक्यतो ह्याच्या गळ्यात बैल असणार बाहेर जायला संबंध नव्हता, बैल सगळी गाडी अंगावर घेऊनच पळायचा. तेव्हा पण टॉपला बैल एक 8-10 पळत होती, चांगल्या बैला पायऱ्यातच असायचा कायम, तो टॉपचाच असायचा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती महिने आपलं पहिलं नाव सांगा.
माझं नाव रोहन आडके.
किती महिन्याचं वासरू होतं?
वासरू ही 9वा महिना चालू आहे वासराला.
नावाला त्याचं नाव काय ठेवलेलं आहे?
त्याचं छावा नाव ठेवलंय.
तीच ना लक्षाची पायदास.
हा, लक्ष.
गाय वगैरे कोणती होती त्यावेळी?
गाय आपण आणलेली आहे, घरची गाय. त्या गाईला
घरची गाय होती.
आता सराव चालू आहे याचा?
नाही सराव, आता दिवाळीला झोपायचा पहिल्यांदा.
दिवाळीला. शरीर स्ट्रक्चर कसं वाटतं आता याचं?
शरीर आहे असं आहे, बैलागत शरीर आहे, चांगलं लांब बीम आहे बैला.
अजून दोन पायदाच आहे हे ना त्याच्या झालेले?
हा.
अजून दोन.
हा.
त्यांचं कसं आहे शरीर स्ट्रक्चर वगैरे?
तर ती 70% म्हणजे, पण ही 90% तर असं बैलागत आहे, लांब लांब बिंबी ह्याची तोंड बिंड सेम.
त्याच्यातलं काय ते कोणते गुण वाटतं त्याच्यामध्ये काय?
सगळं तसंच कोणा एकच प्रॉब्लेम आहे फक्त, जरा होटाळी कमी आहे खायली, तेवढाच प्रॉब्लेम आहे.
तसं. हा.
वासराला नाही, हाय असा आहे सेम.
दावणीला भरपूर बैल आहे ना इकडे?
हा, दावणीला भरपूर 15-16 बैल आहे, तिकडं आहे ती, इकडं आहे ती.
ही सगळी वासर विसर बँगलोरवर
हा हा, वासरं बिसरं सगळे बेंगलोरवर नाही.
खरेदी विरेदी म्हणजे विक्रीला पण असेल का आपल्याला?
हा, खरेदी, हा, विक्रीला पण असतात.
विक्रीला पण असेल.
हो.
तर मित्रांनो, ही आहे जे लक्षाची पायदा छावा आणि दावणीला भरपूर बैल आहे, आदत वासर आहे सगळी, एक तयार करतात चांगल्या प्रकारे. आणि दावणीचा म्हणजे एक पायगुण आहे त्यांचा, एक लक्ष म्हणजे वेगाचा भाषा. अजून कोणता बैल होऊन गेला चांगला आपल्या दावणीचा?
ह्याच्या लक्षाच्या आधी बैल झाले, चांगली बैल झाली, चांगली म्हणजे चांगली.
चांगले.
लक्षाच्या आधी बी नाव केलेलं आहे बैलाने. लक्षानंतर मग सरजा म्हणून बैल पळत होता, एक चंद्र म्हणून बंदीत बैल पळत होता बिंजोरला. चंद्र नंतर सर्जा आहे, अशी बैल होऊन गेली. आता ही बारकी वासर आहे त्यांच्या, आता ती फायर म्हणून आहे, ती वासर आपण चांगलं पळते. हा, त्या वासर, हा, फायर नाव आहे.
पलीकडचं त्याचं नाव फायर आहे का? ते कसं आहे?
दुसरा आहे.
दोन दाती का?
हा, दोन दाते.
आता तीन फेऱ्याला पळतो का ते?
हा, तीन फेऱ्याला.
त्यांनी घेतलंय पुढे गुलाल वगैरे का नाही?
हा, गुलाल झालेला आहे त्याचं.
गुलाल झाले.
हा, आदत मध्ये झालेला आहे दाता दुसऱ्यात.
आदत दिवसात.
हो.
दादा, कुठून आहे तुम्ही?
आम्ही सर खेड राजगुरुनगरवरून.
खेड राजगुरुनगरवरून.
हो.
लक्षाला भेटायला आलते?
लक्षाला भेटायला आलतो, हिंद केसरी लक्षा.
लक्ष का?
हो.
किती वाजता निघाले होते सकाळी?
आम्ही सकाळी एक 6:30 वाजता निघालेलो.
6:30ला. आता किती वाजले?
आता वाजलेत 3 वाजलेत.
बर, किती किलोमीटर आहे?
हे जवळजवळ आपला प्रवास इथं 300 किलोमीटरचा आहे.
300 किलोमीटर.
हो.
चालतं.
जुन्या काळातील एक हिंद केसरी म्हणून लक्ष आहे या वाटेगावमध्ये, त्याला आम्ही पाहण्यासाठी आलो होतो.
हां हां, लय गर्दी आहे ना बघायला?
हो, खूप लोक लांबून लांबून येतात ते. आम्ही सोशल मीडियावरती पाहिलेले याचे व्हिडिओज वगैरे जुन्या. त्याला तो आजारी आहे, त्या काळात आम्ही त्याला भेटण्यासाठी आलो होतो.
पाहुणा नमस्कार हो. कुठून आलेत? इस्लामपूर का? लक्षालाच भेटायला. लक्षाला पळताना वगैरे बघितलं होतं ना कधी? नाही ना? नाही, बंदीच्या आधी पळत होता त्यावेळेस.
पोरांनो थांबा, कुठले आहे तुम्ही? इथलेच आहे का? काय लक्षाला भेटायला गेलते?
हो.
गावात लक्षाची क्रेज लई आहे नाही का?
हो, दररोज असते सगळे इथं.
सगळे असते, लई गर्दी असते आज बघायला.
होय.
तुम्ही येता का दररोज? येता का गोट्यावर?
दररोज असतो, दररोज.
दररोज गोट्यावरती भरपूर बैल आहे.
हो, 15-16 बैल आहेत.
15-16 लांब लांबून लोक येतात ना?
हो.
कितीला जाता शाळेत आता?
दहावी, आम्ही दोघं दहावीला आहे.
बैलगाडा शर्यत आवडते ना?
हो.